सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे नूतन उपमहापौर गजानन मगदूम यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. कुपवाड शहराला भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाची सत्ता स्थापन झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने कुपवाड शहराला उपमहापौर पद दिले. गजानन मगदूम यांची बिनविरोध निवड होणार असल्याने 2 दिवसापासून मिरवणुकीची तयारी सुरू होती. मंगळवारी निवड झाल्यानंतर कुपवाड शहरात त्यांचे आगमन झाले. कुपवाड शहर परिसरातून डॉल्बीच्या निनादात आणि फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करत मिरवणूक निघाली. महावीर व्यायामशाळेजवळ मिरवणूक आल्यानंतर जेसीबीच्या साह्याने पुष्पहार अर्पण करून मगदूम यांचे भव्य स्वागत झाले. डॉल्बीच्या आवाजात मोठ्या संख्येने कार्यकर्ते जल्लोष करत होते. चौका चौकात जोरदार फटाक्यांची आतषबाजी करण्यात येत होती. सांगलीच्या मनपा कार्यालयात निवडीची घोषणा झाली. प्रभाग 2 मध्ये सर्वत्र फटाक्यांची आतिषबाजी सुरू होती. राष्ट्रवादी काँग्रेसने दिलेल्या संधीचा लाभ घेऊन कुपवाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचे मगदूम यांनी सांगितले.
सांगली मिरज कुपवाड महापालिका आज उपमहापौर पद बिनविरोध निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व कुपवाड शहराच्या सर्व जनतेचा मी आज आभार मानतो. कुपवाड शहरामधील जे प्रशासन 2-2.5 वर्ष होतं, त्या प्रशासन काळामध्ये जे काय कामं अपुरे असतील, जे नव्याने असतील, ते 2-3 दिवसात मी प्रशासनाला आढावा बैठक घेऊन त्यात कुठली कुठली कामं राहतील ते मार्गी लावण्याचं काम करतो मी.
मला कुपवाडच्या जनतेने साथ दिलेली आहे उपमहापौर पदाच्या काळात. विस्तारित भागासाठी काय करणार?
कुपवाड शहरामध्ये जे विस्तारित भाग असेल, गावठाण भाग असेल, ज्या ज्या भागामध्ये जे काय कामं प्रलंबित असतील त्या भागामध्ये जाऊन त्या लोकांसोबत चर्चा करून जेवढ्या पद्धतीने जास्तीत जास्त काम मार्गी लावण्याचं काम प्रयत्न करेल.